आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन करून सुरू असलेला दांडियाचा एक कार्यक्रम खासदार मेधा कुलकर्णी यांनी खरं तर उधळून लावला, थांबवला आणि त्याच्यानंतर पहिल्यांदाच असं पाहायला मिळतंय की सर्व धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्यात यातून आणि प्रचंड ट्रोलिंग होत आहे. ताई स्वतः माझ्याबरोबर आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही ज्या कारणासाठी गेला होता ते कारण बाजूला राहिलं, मात्र ट्रोल खूप मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. नेमकं तिथे काय घडलं होतं तुम्हाला जास्त माहिती आहे, त्यामुळे काय घडलं होतं आणि तुम्ही तिथे काय कशासाठी पोहोचला होता?
तुम्हाला मी काही बोलण्याआधी एक व्हॉट्सॲप दाखवते आणि अशा प्रकारचे असंख्य व्हॉट्सॲप माझ्याकडे आहेत आणि ते प्रत्येकच दाखवू शकते. पण आता ही तर एक्स्ट्रीम म्हणजे लिव्हर कॅन्सरचे ऑपरेशन झाले आहे आणि ह्या ज्या घरामध्ये व्यक्ती राहतात त्यांच्या घरामध्ये किती ज्येष्ठ व्यक्ती राहत आहेत हे तुम्हाला दिसत असेल. त्यांच्या प्रत्येकाच्या तक्रारी आहेत आजूबाजूला राहणाऱ्या. 10-12 हजार लोक राहतात आणि त्या प्रत्येकांना गणपती उत्सव, दहीहंडी उत्सव, नवरात्री या प्रत्येक ठिकाणी मूळ धार्मिक विषय बाजूला ठेवून हा धांगडधिंगा जो चालला आहे याच्यावर सगळ्यांचा आक्षेप आहे. मुळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आवाज ज्या ठिकाणी होतो तर त्याच्याविषयी आक्षेप आहेत. लोकांच्या घरामध्ये भांडी थडथडत आहेत, काचांचा आता ह्याच्यामध्ये एक ऑडिओ पण आहे जो तुम्ही ऐकू शकता की ते म्हणतात की आमच्या काचांचा आवाज ऐका कसा येतोय, ऐकवते मी वाटल्यास. काचा धडधडतायत, इतका मोठा आवाज आणि घरात ऐकू येतो तर डायरेक्ट तिथं किती असेल. आणि आपण बघितलं असेल की गणेशोत्सवामध्ये सुद्धा एक 32 वर्षीय 35 वर्षीय व्यक्तीचे कान बहिरे झाले होते. म्हणजे लोकांच्या आयुष्याशी खेळून ह्या प्रकारचे कार्यक्रम करताय का तुम्ही? आणि ह्या धर्माच्या कुठल्या संकल्पनेमध्ये बसतं? अशा प्रकारे बायका आणायच्या, त्या तिकडे त्यांना नाच करायला लावायचा, त्याही नाचतायत, आपणही अशा पद्धतीने नाचतोय. मी स्वतः एक धार्मिक व्यक्ती आहे. हिंदू धर्म असेल, हिंदू धर्मातल्या प्रत्येक रूढी परंपरा म्हणजे प्रत्येक पूजा अर्चा ज्या आहेत त्या मानणारी मी आहे. धर्म आणि संस्कृतीचा मी आदर करते आणि तो इतरांनी करावा यासाठी त्यांना चांगलं काहीतरी शिकवलं पाहिजे धर्मातलं. उलट तरुण पिढीला धर्मापासून भरकटवण्याचं काम हे चाललं आहे. तरुण पिढी आज तिथे आणि पुण्यातली मुलं कमी आणि बाहेरची जास्त आहेत तिथे. या सगळ्या ठिकाणी आता उत्तर प्रदेशनी पण जाहीर केलं बघा, टिळा लावल्याशिवाय आतमध्ये यायचं नाही. अनेक असे वेगळ्या प्रकारचे लोक त्या ठिकाणी येत आहेत आणि आपल्या मुली तिथे धोक्यात आहेत. तिथे ड्रग्सचा व्यवसाय चालतो अशा सगळ्या कार्यक्रमांमधून. त्यामुळे या सगळ्यावर बारकाईने लक्ष देण्याची आवश्यक आहे. प्रामुख्याने परवा जो माझा मुद्दा होता तो आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन आणि अश्लील प्रकारची गाणी की ज्या आपल्या धर्मामधल्या देवी देवतांच्या कार्यक्रमांमध्ये अशोभनीय अशा प्रकारची गाणी, हा माझा आक्षेप आहे. अनेकांच्या नागरिकांचे फोन आल्यानंतर मी पोलिसांशी संपर्क केला आणि 3-4 दिवस मी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये पोलिसांशी संपर्क करत होते. कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही म्हणून मला तिथे जावं लागलं.
पण ताई, तुम्ही तिकडे गेल्याच्या नंतर जसं मी आधीही सांगितलं की यावेळेस पहिल्यांदाच सर्व धर्मियांना वाईट वाटलंय की मेधाताई तिथे का गेल्या आणि का कार्यक्रम बंद पडला.
काय वाईट वाटायचं आहे? बाकीच्या धर्मातले संबंधच काय? बाकीच्या धर्मांचा संबंधच काय? मी माझ्या धर्माची जपणूक करायला सांगते, माझ्या धर्माला गालबोट लावू नका तुम्ही, हे मी सांगते. आपल्या धर्मातल्या मुलांना, माझ्याकडे परवा एक जण आला होता, त्याला मुंबईला कुठल्या तरी दर्शनाला जायचं होतं गणपती उत्सवामध्ये. मी त्याला म्हटलं की गणपतीची आरती म्हणून दाखवा, मी पत्र देते लगेच. गणपतीची आरती म्हणे आम्ही कॅसेट लावतो, मुलांना गणपतीची आरती पाठ नाही, हे मला धर्म सांगणार? ट्रोल होतंय, मी पण कमेंट्स वाचल्या थोड्याशा, नंतर सोडून दिलं की आवाज होणारच, मोठ्या आवाजात आम्ही कार्यक्रम करणारच. मोठ्या आवाजात कार्यक्रम केल्यावर कुठे धर्म, कुठला धर्म जपला जाणार आहे? आपला धर्म हे नाही सांगत, आपला धर्म पंचमहाभूतांची पूजा करायला सांगतो. आपला धर्म हे नाही सांगत नीट धर्माच्या कल्पना समजून घ्या. आणि इतर धर्माच्या लोकांचा आमच्या धर्मात जे काय गालबोट लागले त्याची आम्ही दुरुस्ती करतोय, त्याच्याशी त्यांचा काही संबंध नाही.
तर या सगळ्याच्या नंतर जो काही कार्यक्रम तिथे झाला किंवा अशा पद्धतीचे अनेक कार्यक्रम पुणे शहरामध्ये होतात, काही ठिकाणी अगदी पारंपरिक पद्धतीने सुद्धा कार्यक्रम होतात, काही ठिकाणी अशा पद्धतीचे सुद्धा कार्यक्रम होतात जिथे खूप आवाज जास्त असतो आणि खूप गोंगाट असतो, थिल्लरपणा थोडक्यात आपण म्हणू शकतो, असे खूप कार्यक्रम आहेत. याच्यावरती कुठेतरी नियमावली असली पाहिजे असं वाटतं का?
नियमावली आहे, शासनाची नियमावली आहे, कोर्टाचे निर्देश आहेत आणि असूनसुद्धा ते डावलून कार्यक्रम केले जात आहेत. पोलिसांनीसुद्धा दबावाला बळी न पडता कठोर कारवाई, कठोर आणि निर्देशाप्रमाणे कारवाई केली पाहिजे. नागरिकांच्या हाकेला ओ देऊन त्यांनी आलं पाहिजे, म्हणजे आम्हाला मध्ये पडावंच लागणार नाही. आम्हाला मध्ये पडायची हौस नाही आहे. पोलिसांनी स्वतःची कर्तव्य करावीत, परवानग्या देताना नीट काळजीपूर्वक द्यावीत. या ठिकाणी जे जीतचं ग्राउंड आहे ते काही महानगरपालिकेचं काही शासनाचं ग्राउंड नाही आहे. तुम्ही कोणाची परवानगी त्यांनी घेतली, त्याचं जोडलं का त्याला? जे ओनर आहेत या जागेचे त्यांची परवानगी जोडली का? नागरिकांची सह्यांची कितीतरी हजारो पत्र आहेत त्यांच्याकडे की आमची जागा आहे, आमची परवानगी नाही, आमचा विरोध या ठिकाणी मोठ्या आवाजात कार्यक्रम होतो. हे सगळे व्हिडिओज, ऑडिओज त्यांच्यापर्यंत मी रोज पोचवते आहे. गणपती उत्सवात पोचवले, दहीहंडीच्या वेळेला पोचवले, काल परवा अनेक दिवस पोचवले आणि मग मला परवा जावं लागलं.
ताई, मुळात गरबा हा MAHARASHTRA चा तसा काही पारंपरिक कुठे पार्श्वभूमी नाहीये गरब्याला MAHARASHTRA मध्ये तरी. त्यानंतर मात्र आता असं पाहायला मिळतं की पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा 1000-1500 रुपयाचे पासेस काढून एका व्यक्तीसाठी गरब्याला एंट्री दिली जाते. इतक्या मोठ्या पद्धतीचा हा इव्हेंट झालाय. हा धार्मिक सण समारंभ नसून केवळ इव्हेंट पुरता गरबा दांडिया हे झालंय किंवा नवरात्र झालीय असं वाटतंय का?
मला काय म्हणायचं आहे, तो MAHARASHTRAतला असू दे, गुजरातमधला असू दे. आता छठ पूजा आपल्याकडे काही जण गुजरातमधनं आले ते ते करतात, उत्तर भारतीय असेल ते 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 पूजा करतात. पण पूजेला पूजेसारखं स्वरूप असलं पाहिजे. आणि गरब्याला माझा विरोध नाही आहे. माझा विरोध हा एवढ्या मोठ्या प्रमाणात साऊंड लावणं, तिथे दारू पिऊन येणारी मुलं असूनसुद्धा एंट्री देणं ह्याला आहे. मला धक्का लागला, मी पडले, माझा मोबाईल इथे तुटलाय. हे काय आहे? तुम्ही तिथे निकष नाही पाळणार का? आवाजाच्या मर्यादा तिथे 100 डेसिबलच्या वर आवाज गेला होता. कुठल्या आणि रेसिडेन्शियल एरियामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम करता तुम्ही? रेसिडेन्शियल एरियामध्ये करण्याच्या कार्यक्रमाचे निर्देश कोर्टाने दिलेले, शासनाने नियम तयार केलेले आहेत. किती वाजेपर्यंत कार्यक्रम असावा हे दिलेलं आहे, कोणत्या एरियात असावा हे दिलेलं आहे. पाळले नाहीत नियम तर पोलिसांनी काय करावं ह्याचे निर्देश दिलेले आहेत. जप्त करायला पाहिजे, आयोजकांवर कारवाई करायला पाहिजे. डीजे ज्याचं सिस्टीम ज्याची आहे, स्पीकर सिस्टीम आणि ती भिंत सगळी, त्याच्यावर कारवाई किती जप्त करायला पाहिजे. एकदा तुम्ही हे दाखवून द्या ना की आम्ही जप्त करू शकतो, तुझं नुकसान होऊ शकतं तर तू याचे नियम पाळ. किती आयोजकांनी भरीला घातलं किंवा किती पैसे मिळणार असेल तर तू ही रिस्क घेऊ नको, कारण ते जप्त होणार आहे. हे जर का त्यांना कळलं तर ते पुढच्या वेळेला अशा प्रकारे नियम भंग करणार नाहीत. हे केलं पाहिजे.
ताई, तुम्ही काल सक्त ताकीद सुद्धा दिलीत की या ग्राउंडवर अशा पद्धतीचे कार्यक्रम इथून पुढे व्हायला नकोत. मात्र त्या सगळ्याच्या नंतर सुद्धा विरोधी पक्षाकडून बरंच काही बोललं जात आहे किंवा तुम्ही केवळ स्टंटबाजी करण्यासाठी हे सगळं करताय असं म्हणताय.
मी या भूमिकेवर ठाम आहे. कोणी मला काही म्हणू दे, मी पुण्यामध्ये डीजे किंवा या धांगड धिंग्याच्या विरोधात एक मोठं जन आंदोलन तयार करणार आहे. कोणाला ज्या पद्धतीने बघायचं त्यांनी बघू देत. मी सदैव नागरिकांच्या हितासाठीच काम करते, पर्यावरणासाठी काम करते, धर्मरक्षणासाठी काम करते. माझ्या धर्माला गालबोट लागलेलं मला चालणार नाही. मी कट्टर हिंदुत्ववादी आहे, मला अभिमान आहे, मी सनातन हिंदू धर्माची आहे आणि सनातन हिंदू धर्माचं जतन, संवर्धन, जपणूक आणि पुढच्या पिढीला त्याचा प्रसार नीट पद्धतीने व्हायला पाहिजे, यासाठी म्हणून जे जे करावं लागेल ते ते मी करीन. आणि कोणी काहीही म्हणो, ज्यांना याच्यामध्ये सहभागी व्हायचे त्यांनी सहभागी व्हावं, ज्यांना मला ट्रोल करायचं त्यांनी ट्रोल करावं, मला काही फरक पडत नाही.
धन्यवाद ताई. आपण बघतोय या सगळ्याच्या नंतर आता मेधा कुलकर्णी त्यांच्या या भूमिकेवरती ठाम आहेत. इथून पुढच्या काळात सुद्धा अशा पद्धतीने गोंगाट ज्या ठिकाणी असेल ते कार्यक्रम सुद्धा नाही झाले पाहिजेत. त्याचबरोबर डीजेच्या विरोधातलं हे जे काही मोठ्या आवाजांमधले लाऊडस्पीकर लागतात त्यांच्या विरोधातलं मोठं जनआंदोलन उभं करण्याची भूमिका सुद्धा त्यांनी आता व्यक्त केली आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
Adishakti तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.